अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट आणि आज ऋषिपंचमी आहे. तर ऋषीपंचमीची पूजा कशी करायची किंवा पूजा कशी मांडायची त्याची माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. कारण ही आपण पूजा केली किंवा याचं व्रत आपण जर केलं ना तर महिलांचं जे काही मासिक धर्म येतो त्यांना त्याच्यामध्ये त्यांच्याकडून काही चुका झाली असतील, विटाळ वगैरे झाला असेल तर तो सर्व माफ होत असतो. किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा काही घोर अपराध झाले असतील तर त्या त्याचीसुद्धा क्षमा आपल्याला मिळत असते हे व्रत जर आपण जर केलं तर. त्याच्यामुळे हे व्रत जे आहे ते महिला किंवा विधवा महिला पण करू शकतात, पुरुष पण करू शकतात. तर सगळ्यांनी हे व्रत करायचं, पूजा मांडणी करायची, त्यांची पंच पंचोपचार सात ऋषींची पूजा करायची आहे. तर कधीही दिवसभरातून करू शकता, नक्की करा, जास्त त्याला काही लागत नाही आहे, खूप छोटी पूजा आहे. पण आपल्या जर चुकांची माफी आपल्याला मिळत असेल तर आपण ही पूजा नक्कीच केली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आज आहे पंचमी. प्रत्येक महिन्याला पंचमी येते आणि प्रत्येक महिन्याला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगत असते की हा उपाय आपण केला पाहिजे, कारण थेंबे थेंबे तळे साचे, आपण छोटे छोटे उपाय जर करत राहिलो तर घोर संकटापासून कोणा आपण वाचत असतो. त्याच्यामुळे हे उपाय नक्की करा. तर मुलांसाठी काय करायचं आहे, मुलं छोटे असो मोठे असो किंवा आपण स्वतःसुद्धा आपण हा उपाय आज करू शकतो. तर काय करायचं आहे, आज पंचमी आहे, माता सरस्वतीचा एक उपाय आहे आणि तो उपाय करायचा आहे. तर काय करायचं, मध घ्यायचा, ज्याला आपण हनी म्हणतो तो घ्यायचा. त्याच्यानंतर सोन्याची काडी असेल सोन्याची घ्या, दर्भाची असेल दर्भाची घ्या, ती पण नसेल तर डाळिंबाच्या झाडाची काडी घेऊ शकता किंवा तुळशीच्या तुळशीची पण काडी घेऊ शकता. त्याच्यानंतर ती मधात बुडवायची आणि मुलांच्या जिभेवर एम शब्द लिहायचा, ए एडक्याचा, त्याच्यावर मात्रा, नंतर टिंब, असा एम शब्द मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. याने काय होतं की मुलांच्या जिभेवर माता सरस्वती सदैव वास करत असते, मुलांची अभ्यासात प्रगती होत असते, अभ्यास लक्षात राहू लागतो, अभ्यासाचा कंटाळा मुलांना येत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये ते अव्वल असतात. त्याच्यामुळे हा जो मंत्र आहे तो मुलांच्या जिभेवर नक्की लिहा. तर आपण स्वतः पण आपण हा मंत्र आपल्या जिभेवर लिहू शकतो. म्हणजे मोठा घरात इतर कोणी असेल तर एकमेकांच्या जिभेवर लिहायला लावायचा, कारण हा मंत्र माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे आणि ह्या इतका प्रभावी आहे की माता सरस्वतीची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते आणि सरस्वती ही सगळ्यांना हवीच असते. कारण माता सरस्वतीची तुमच्यावर कृपा असेल तर लक्ष्मी तुमच्याकडे येतेच. कारण तुम्ही जर कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही हुशार असताल, तुम्ही तुमच्याकडे चांगलं ज्ञान असेल तर त्या ज्ञानापायी तुम्ही लक्ष्मी कुठेही कमवू शकता. त्याच्यामुळं अगोदर माता सरस्वती ची कृपा आपल्यावर पाहिजे, नंतर माता लक्ष्मीची.
त्याच्यानंतर हा जो उपाय आहे तो दिवसभरातून कधीही करा. मुलं जर बाहेर असतील तुमच्या शिकायला तर त्यांच्यावर तुम्ही म्हणजे हा उपाय करू शकत नाही. घरी असतील, कॉलेजचे असतील, कोणतेही असो, मी म्हणते कोणतेही कोणीही हा उपाय करू शकतो. असं नाही की मुलांसाठीच करायचा आहे, कोणीही हा उपाय करू शकतं. तर नक्की करा. त्याच्यानंतर मुलांना एम, कारण खूप छोटा शब्द आहे, कमीत कमी त्याचा अकरा माळी जप करायला लावा. आता गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, त्याच्यामुळे गणपती बाप्पांची सुद्धा सेवा मुलांना आवर्जून करायला लावा. गणपती अथर्वशीर्ष, त्याच्यानंतर गणपती गणेश स्तोत्र, हे जे काही सेवा आहेत त्या मुलांकडून जोपर्यंत आपल्याकडे गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत करून घ्या. मुलं शाळेत जात असतील, शाळेतून आल्यावर दिवसभरातून कधीही त्यांच्याकडून ह्या सेवा करून घ्यायच्या, कारण त्यांना कारण ह्या गोष्टीची त्यांना आजकाल खूप अत्यंत गरज आहे. त्याच्यामुळे ह्या सेवा त्यांच्याकडून करून घ्या. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की मुलं अभ्यासात हुशार असतात, पण निगेटिव्हिटी त्यांच्याकडे इतकी असते, निगेटिव्हिटी इतकी साचलेली असते की तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मग एक्झामच्या वेळेस वगैरे त्यांना त्यांचा गोंधळ होतो, मन स्थिर त्यांचं राहत नाही. त्याच्यामुळे ह्या सेवेनं काय होतं ना की मन स्थिर राहतं भग आपल्या आणि अभ्यास लक्षात राहू लागतो, पूर्ण निगेटिव्हिटी आपल्यापासून निघून जाते. सेवा जर केली तर नक्की करायला लावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.